गेल्याच्या नंतर त्यांनी बॅगांमध्ये पैसे आणले होते.
नाही, ते काही बघितलं नाही.
साहेब, क्षीरसागरांची प्रतिष्ठा क्षीरसागरांची प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये लागलेली आहे.
त्यांनी आरोप केला की
काय विश्वास असणार यांना?
आमची प्रतिष्ठा नाही, ही सर्वसामान्य लोकांची प्रतिष्ठा आहे.
भैया, आपण जर बघितलं तर आपण नगरपालिकाची अनेक निवडणूक बघितली, पण ह्या निवडणुकीला मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली शेवटच्या दिवशी.
मी तुम्हाला सांगितलं ना की त्यांचे जे नवीन लोक जे त्यांनी घेतलेले आहेत तर ते अडचणीत असल्यामुळे त्यांनी वारंवार त्यांच्या पक्षश्रेष्ठींना बोलले असेल, त्याच्यामुळे ते आले असतील.
क्षीरसागर कुटुंबामधले तुम्ही एकीकडे होते, संपूर्ण कुटुंब एकीकडे होते, याकडे कसं बघता तुम्ही?
तुम्ही वारंवार हाच प्रश्न विचारतात, पण आता प्रत्येक निवडणुकीमध्ये उत्तर लोक देतात ह्याचं.
भैयासाहेब, आपण जर
गेल्याच्या नंतर त्यांनी बॅगांमध्ये पैसे आणले होते.
नाही, ते काही बघितलं नाही.
साहेब, क्षीरसागरांची प्रतिष्ठा क्षीरसागरांची प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये लागलेली आहे.
त्यांनी आरोप केला की.
काय विश्वास असणार यांना?
आमची प्रतिष्ठा नाही, ही सर्वसामान्य लोकांची प्रतिष्ठा आहे.
भैया, आपण जर बघितलं तर आपण नगरपालिकाची अनेक निवडणूक बघितली, पण ह्या निवडणुकीला मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली शेवटच्या दिवशी.
मी तुम्हाला सांगितलं ना की त्यांचे जे नवीन लोक जे त्यांनी घेतलेले आहेत तर ते अडचणीत असल्यामुळे त्यांनी वारंवार त्यांच्या पक्षश्रेष्ठींना बोलले असेल, त्याच्यामुळे ते आले असतील.
क्षीरसागर कुटुंबामधले तुम्ही एकीकडे होते, संपूर्ण कुटुंब एकीकडे होते, याकडे कसं बघता तुम्ही?
तुम्ही वारंवार हाच प्रश्न विचारतात, पण आता प्रत्येक निवडणुकीमध्ये उत्तर लोक देतात ह्याचं.
भैयासाहेब, आपण जर.